Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक आहे. आता आम्ही जात आहो माझ्या मुलीकडे. आरुची खूप आठवण आली आहे रुहीला. 3 दिवसापासून खूपच रडत आहे, आरुदादाकडे चल, शिवदादाकडे चल. आता आम्ही येणार, येऊ नये म्हणते तिथून परत, तिथेच राहू म्हणते, मोठी सुटकेस भरून घे म्हणते आरुदादाकडे. तर आता आम्हाला स्वप्नील नेऊन सोडत आहे, त्याला काम आहे ऑफिसचं, आम्हाला नेऊन सोडत आहे. मग आम्हाला घ्यायला येणार आहे का? मग नाही, घ्यायला नाही यायचं रे, आम्ही तिथेच राहणार आहोत. यायचं नाही का परत? चला, आता आम्ही निघत आहो. मग आम्हाला कोण कोण नेऊन सोडत आहे? पप्पा नेऊन सोडत आहे रुहीचे, आहे ना, टू व्हीलरवर. चला, कारण ऑटोवाला 150 रुपयाच्या खाली नेत नाही. चला, आता नेऊन सोडत आहे, आम्ही जात आहोत. चला मग. थांब ना, पकडू दे ना मला. लॉक खोलो, लॉक खोलो. पक्कच लॉक लावून घेते तो आरू दादा. उघड म्हणा, आम्ही आलो म्हणा, उघड म्हणा. फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे 6. आम्ही माझ्या मुलीकडे आलेलो आहो. प्रांजू, स्वप्नील, रुही आणि मी. मगाशी रुहीला आणि स्वप्नीलने मला आणून सोडलं. नंतर मग ते आले आहे 1:30-2 वाजता दोघे पण, प्रांजू आणि स्वप्नील. आता माझी मुलगी स्वयंपाक करत आहे. आम्ही जेवण वगैरे करून जाऊ. स्वप्नील आणि पोरं, प्रवीणराव थोडे बाहेर गेलेले आहेत, पोरांना नाश्ता वगैरे करवायसाठी गेलेले आहेत. चला, आता माझी मुलगी स्वयंपाक करत आहे. आम्ही जेवण वगैरे करून निघून जाऊ, कारण उद्या सकाळी रुहीची शाळा आहे. आम्ही आलो आहो घरी. बघा, रुही रडत आहे. रुही येतच नव्हती, जबरदस्तीने आणलं. आता उद्या पुन्हा जाऊ हा? मग येत आहे ना.
खाऊ पाहिजे का?
जा, केक घेऊन देते, जा केक घेऊन घे. मग मग काय पाहिजे? हा, काय आता चिप्स वर आले.
ओय हिरोईन.
चिप्स नाही खायचं मग, इंजेक्शन सलाईन झाले आता. केक वगैरे खाऊन घे, केक जा, केक ते जा जा तिकड दादूच्या त्या तिकडल्या दुकानात, ते तिला फिरत फिरत तिकडल्या दुकानात भरपूर सामान आहे, जा.
5 रुपयाच्या वर नाही दिली.
हा, जा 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 जा.
चल.
जा दादूच्या दुकानात.
चिप्स चिप्स नाही घेऊन देईन. अबा, इंजेक्शन देते ना, माहिती आहे ना तुला?
हा, चल, रडायचं नाही.
पाहिजे का?
हा, जा जा जा, डॅडासोबत जा, जा घेऊन दे जा. जा, दादूच्या दुकानामध्ये खूप सारे सामान आहे, जा जा लवकर. चला, रुही रडत आहे. जाते का? जा ना मग, चला डॅडा.
चिप्स नाही मग, चिप्स गिप्स नाही मग, नखरे नको. हा, चिप्स नाही आहे, दुसरं काही खायचं असेल तर खा.
दुखते ते.
चिप्स नाही मग आता माझ्या तुला लॅट्रिन सलाईन लावली होती, इंजेक्शन देतात ना मग.
पाय देतच नाही म्हणजे काही.
चला आता जाऊ दे मग, देतच नाही म्हणजे.
दुसरं काही
जा ना, डॅडा घेऊन देते ना तुला, केक घेऊन देते छोटासा. मग काय पाहिजे तर? चिप्स नाही आहे. चला, रोही पण चिप्स मागत आहे, सर्दी आहे तिला, खोकला आहे. चला मग, आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण उद्या अजून जाऊ आरुख दादा.